आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सिद्धेश्वर महादेव मंदिरात श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्ताने दीपोत्सव संपन्न. नगर अयोध्यातील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त श्री सिद्धेश्वर मंदिरमध्ये महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने नगर शहरातील सर्वात जुन्या अशा सिद्धिबाग येथील पुरातन श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये दीपोत्सव व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संध्याकाळी 7 महिलांनी या ठिकाणी सर्वत्र दिवे लावून दिव्याच्या अक्षरात जय श्रीराम लिहावे. यावेळी राधिका पासकंटी, राधा रामगिरी, शीतल पांढरे, कविता पासकंटी, लता पासकंटी, मयुरी अकेन, मयुरी कोडम, सौंदर्य कोडम, पूजा उदगीरकर यांच्या मोठ्या संख्येने महिला भाविक व श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे ट्रस्टी उपस्थित होते. फुलांनी व दिव्यांनी मंदिर परिसर उजळून निघाला होता. यावेळी उपस्थित हर हर महादेव व जय श्रीराम घोषांनी परिसर दुमदुमला. प्रतिनिधी महेश कांबळे, Active Marathi News, Ahmednagar.
Diwali आम्ही साजरी केलेली आहे. आज परमपूज्य रामाचं प्राणप्रतिष्ठा होती आणि फार उत्साहामध्ये सर्व लोकांनी तो साजरा केला. आमच्या मंदिराने.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.